पाकिस्ताननं हा व्हिडिओ जारी केला असला तरी TV9 मात्र हा व्हिडिओ युट्यूबवर शोधला असता पाकचा खोटारडेपणा पुन्हा उघड झाला. 2016 मध्ये सुद्धा पाकिस्ताननं असाच एक व्हिडिओ जगाच्या समोर आणला होता. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पहा. पाणबुडीच्या घुसखोरीचा व्हिडिओ म्हणून आज पाकिस्तानची मीडिया दाखवत असलेला हा व्हिडिओ प्रत्यक्षात मात्र 2016चा आहे. काही वेळापूर्वीच आम्ही याची सत्यता पडताळून पाहिली. हवाई हल्ल्यानंतर पाकिस्ताननं सातत्यानं खोटं बोलणं सुरू ठेवलेलं आहे. आज आणखी एक पाकिस्तानचा कांगावा समोर आलेला आहे, ते म्हणजे भारताची पाणबुडी ही पाकिस्तानमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होती, मात्र हा हल्ला आम्ही आधीच परतवून लावल्याचा दावा पाकिस्ताननं केलाय. तुम्ही जर इंटरनेटवर गेलात आणि तुम्ही Indian submarine in Pakistan water असं टाकलं तर तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी दिसतील. हा एक 50 सेकंदांचा व्हिडिओ या ठिकाणी आहे आणि पाकिस्ताननं दावा केलाय की हाच तो व्हिडिओ आहे की ही ती पाणबुडी आहे जिचा हल्ला आम्ही परतवून लावलेला आहे. आता पाकिस्ताननं इथे काय खोटेपणा केला ते तुम्हाला मी दाखवते. इथे आपण Indian submarine in sea 2016 टाकूया. या 2016 मध्ये अशाच प्रकारचा एक व्हिडिओ पाकिस्ताननं त्याही वेळेला दिलेला होता की भारताच्या पाणबुडीनं पाकिस्तानवर हल्ला केला आणि तो हल्ला आम्ही परतवून लावला. अरबी समुद्रामधला 2016चा हा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा तुम्ही इथे पाहताय. सेम हाच व्हिडिओ आज देखील पाकिस्तानी मीडिया दाखवतोय. त्यामुळे पाकिस्तानचा सातत्यानं हा जो काही कांगावा आहे, खोटेपणा जो आहे ते उघड होतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.